Mumbai तील 26/11 दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानच्या दोन लष्करी अधिकाऱ्यांचाही सहभाग असल्याचं उघडकीस झालंय. मेजर अब्दुल रहमान पाशा आणि मेजर इक्बाल ह्या दोघांविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलंय. Mumbai तल्या हल्ल्यात दोघांचा सहभाग असल्याचं समोर आलं आहे. शिकागो कारागृहात सुरू असलेल्या चौकशीत डेव्हिड हेडलीनं ही माहिती दिली आहे. ह्या माहितीवरून Mumbai पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ह्या दोघांविरोधात आरोपपत्र दाखल केलं होतं. त्यानंतर Mumbai सत्र न्यायालयानं अदखलपात्र वॉरंट जारी केलंय. दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मेजर अब्दुल रहमान पाशा हा बलुचिस्तानमधून रिटायर झाला आणि 2003 पासून तो सतत लष्कर तोयबा, डेव्हिड हेडली यांच्या सतत संपर्कात राहून Mumbai वरती कुठल्या ठिकाणी हल्ला करायचा ही स्थळं निश्चित करत होता. मेजर इक्बाल हा ISI मध्ये कार्यरत होता. डेव्हिड हेडलीने ही साक्ष फक्त आमच्या Mumbai च्या न्यायालयात दिली नाही, तर अमेरिकेच्या शिकागो कोर्टात देखील दिलेली होती. डेव्हिड हेडलीला याबाबतीत आम्ही विचारले असता डेव्हिड हेडलीनी बाब स्पष्ट केली की त्याच्याकडे जो ईमेल करस्पॉन्डन्स होता त्या ईमेलमध्ये या दोघंही लष्करी अधिकाऱ्यांची नावं होती, त्यांच्या टेलिफोन नंबर होते. पाकिस्तानचं पितळ हे उघडं पडलं.